शुभ सकाळ सगळ्यांना, नमस्कार. तर आज मी सकाळी सकाळी शेगडीची पूजा करून घेते. तशी रोजच करते. प पूर्वी घरात चूल असायच्या आणि चुलीची पूजा करूनच दिवसाची सुरुवात व्हायची. तर आता चूल जाऊन आज आधुनिक पद्धतीचे गॅस वगैरे आलेले आहेत आणि शिजवण्याची प्रक्रिया सोपी झालेली आहे. पण त्यामागे शक्ती तीच आहे. आपण त्या शक्तीचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रोज रांगोळी नाही, निदान गॅस सुरू करण्यापूर्वी शेगडीला स्पर्श करून आपण तिची पूजा करायची. तशी मी ती पूजा रोजच करते. आता शेगडीची पूजा करून झाली. आता मस्त गरमागरम चहा करायला ठेवला आहे. चहा छान उकळला आणि चहाचा आनंद घेऊन आता पुढच्या व्ल पुढची माहिती तुम्हाला देते. तर आज रविवार, आज लोणी भापकरला जायचा कामानिमित्त योग आला. तर तिथे ग्रामदैवत म्हणून भैरवनाथाचं मंदिर आहे. पूर्ण दगडी बांधकामात आहे. तर मंदिराच्या बाहेर भव्य असा परिसर आहे, छान वातावरण होतं. आणि हे भैरवनाथाचं जे मंदिर आहे ते पूर्ण दगडी बांधकामात आहे. आता हे खांबांवर सुंदर नक्षीकाम आणि वरतीसुद्धा छान असं दगडात कोरलेलं काम आहे. खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोर हे खा दगडी खांबच आहेत, त्याच्यावर पण नक्षी होती. आणि हे मधोमध दगडीचंच हे गोल असं सुंदर असं आहे. त्याच्या भोवतीने हे चार खांब आहेत. त्याच्यानंतर इथं कालभैरवाष्टकचं मंत्र लिहिलेलं आहे. आणि पुढे गेल्यानंतर खाली एक दगडी कासव आहे. ते कासवसुद्धा खूप छान असं होतं. फुलांमुळं ते थोडंसं झाकले गेले, दिसत नव्हतं. आणि मंदिरात जरा अंधारच होता, कारण संध्याकाळची वेळ होती. आणि भैरवनाथाच्या मंदिरात महिला प्रवेश करत नाही म्हणून मी लांबूनच दर्शन करत होते. पण मिस्टरांनी आत जाऊन दर्शन घेतले आणि पूर्ण त्यांनीच व्हिडिओ शूट केला आतमध्ये. तर खूप सुंदर ही भैरवनाथाचं दर्शन झालं आणि मूर्ती खूप सुंदर दिसत होती. तर आतमध्ये हे जे बाजूला आहे ते लाकडी लाकडामध्ये कोरीव काम केलेलं आहे, तर तेही खूप सुंदर होतं.
आणि गाभाऱ्यालाच असे दोन्ही दरवाजे आहेत, ते सुद्धा कोरीव काम केलेले आहेत. खूप जुने नक्षीकाम आहे त्याला. आणि हे खा त्याच्या बाजूलाच हे खांबांवरती नक्षीकाम होतं, वरती सुद्धा नक्षीकाम कोर कोरण्यातच आलेलं आहे. खूप सुंदर दिसत होतं. आणि हे दरवाजे खूप जुन्या खूप जुने म्हणजे पूर्वीचे, आता ते बघायलाही भेटत नाही असे दरवाजे. ते एका खांबांवर ही सापाची प्रतिकृती होती आणि नक्षीकाम होतं, पण त्याच्या समोरच्या खांबांवर तशी प्रतिकृती नव्हती, तिथं प्लेन होतं का. तर आता काय असेल ते तिथेच माहिती. मग बाहेर आले, तिथे दोन छोटे नंदी होते, त्याच्यासमोर शिवलिंग होतं, तेही सुंदर होतं. आणि देवळाच्या बाहेर हे दोन दीपस्तंभ होते, तेही दगडातच कोरलेले होते, खूप उंच होते, पण छान मस्त वाटलं पाहून. आणि शेजारीच मग एक पाण्याचं कुंड होतं देवळाच्या परिसरातच, तेही छान होतं. तर कसा वाटला माझा ब्लॉग कमेंट, लाईक, सबस्क्रायबर नक्की करा.